विकासाचा भकम होत पाया आणि पुन्हा एकदा पाहिजे आम्हाला हाच हात वाहू राहाच्या गजरा स्वागत करूया संघाच्या विकास क्रांतीचे जग उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आयोजित केलेल्या या प्रचार सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर समोर बसलेल्या आपण सर्व मान्यवर बांधू भगिनी आणि माझ्या तरुण आज त्रिपुरी पौर्णिमा आहे आणि थोड्याच वेळामध्ये दरवर्षी ज्याप्रमाणे त्रिपुरी पौर्णिमेला महागणपतीची फटाक्यांची आतिषबाजी होते तशी आता थोड्या वेळामध्ये सुरू होईल ती सुद्धा आपल्याला बघायला मिळेल आज मला जास्त बोलायचं नाही कारण तुम्ही सगळ्या भगिनी प्रत्यक्ष प्रचारामध्ये आहात आणि प्रचारामध्ये राहून एक एक मत गोळा करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करतात आज आपल्याला या ठिकाणी ज्येष्ठ सहजी अभिनेते सहाजीराव शिंदे लवकर ते व्यासपीठावर येतील आणि त्यांचं देखील आपण दे मनापासून शावत आई नमस्कार पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम ज्यांनी केलं वृक्षराजी वाढवण्याचा प्रयत्न ज्यांनी केला आणि चित्रपटाच्या आणि फिल्मच्या माध्यमातून या देशातल्या नागरिकांना निखळ आनंद मिळवून देण्याचा सुद्धा सगळं त्यांनी प्रयत्न केला ते आज इथे आले मी त्यांचं स्वागत करतो आणि आपल्याला मनापासून आभार मानतो आपले तुम्ही आमच्या भगिनीना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहात वाडा कुठे पाहिजे शहापूरहून आलेले तेव्हा शहापूर तिकडे मुरबाड मध्ये आणि तिथून रोड आलेले तुम्हाला भेटायला आणि म्हणून त्यांचंही मी स्वागत करतो आत्ताच रुपाली त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं सरकारच्या अनेक योजना सांगितल्या आणि आपली नारी शक्तीची महती सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगली आज मी गेले तीस पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करत आणि आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहे हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस कार्यरत राहिलेलं आहे आता पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माय भगिनींना विनंती करायला आहे की उद्याच्या वीस तारखेला तुम्ही गडाळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मला पुन्हा विधानसभेमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी आणि माझी खात्री आहे की आज तुम्ही ज्या जोशामध्ये इथे आलेला गावागावातून वाडीवाडीतून तुम्ही श्री गणेश यांचं स्थान रांजणगावला आलेला आहात तुम्हालाही बाप्पाच दर्शन झालं आणि मलाही तुमचं दर्शन झालं कारण शेवटी कुठलीही गोष्ट जरी असली तरी ती गोष्ट एकदा महिलांना सांगितली की महिला बदलत नाहीत महिला त्या आपल्या विचारा बरोबर बरोबर राहतात आणि म्हणूनच मला आपल्याला हे सांगायचं की या देशामध्ये जेवढी एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे त्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची आहे म्हणजे सत्तर कोटी जनता ही महिला आहे आणि ती महिला शिकली सवरली चांगलं गायडन्स मिळालं चांगली संधी मिळाली तर जगामध्ये चमत्कार करून दाखवू शकत श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना पाकिस्तान बरोबर केलेल्या लढाईमध्ये पाकिस्तानचा पराभव करून एका देशाचे दोन तुकडे केले झाशीच्या राणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे आणि अशा अनेक मग भाई ओळकर असतील सावित्री बुरी असतील जिजामाता असतील यांनी सगळ्यांनी हे जे काम केलेले आहे ते काम आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे आणि म्हणून आमची अपेक्षा हीच आहे की तुमचं सुद्धा कुटुंब पुढे गेलं पाहिजे तुमचं सुद्धा काम उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काय आधार लागला तर तुम्हाला आधार दिला पाहिजे आणि म्हणूनच अडीच वर्षापूर्वी श्री एकनाथजी शिंदे माननीय अजितदादा पवार माननीय देवेंद्रजी फडणवीस या तिघांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे महायुतीच करा कष्टकऱ्यापासून सामान्य माणसापासून तुम्हाला मदत करायचं काम त्या ठिकाणी करत आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काही सरकारने मदत केली आनंद तुम्हाला सगळ्यांना झाला माझ्या दृष्टीने त्याच वेळेला आनंद होईल की सरकारने सुरू केलेली जी दुसरी योजना आहे की या राज्यातल्या सगळ्या मुलींना ग्रॅज्युएशन पर्यंत एक रुपया सुद्धा न घेता शिकवायचं आणि आपल्या मुली शिकतील आपल्या मुली ज्या वेळेला शिकतील त्यावेळेला एक नाही तर दोन प्रपंचा त्या ठिकाणी विकास होऊ शकतो एक सासरचा पण होऊ शकतो आणि माहेरचा पण होऊ शकतो आणि म्हणून या नारी शक्तीला महत्व आहे आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत आदिवासी महिला आहेत काही लोक खोट्या नोक्या अफोआपसर होतात की आता तुमचं आरक्षण जाणार आहे अरे देशाची राष्ट्रपती महिला असून आदिवासी असल्यानंतर चंद्र सूर्य असे पर्यंत या देशाच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही ही वाट तुम्ही लक्षामध्ये घ्या शेवटी आरक्षणाचा फायदा काय एक तर सरकारी योजना मग त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असू देत नाहीतर सार्वजनिक विकासाच्या योजना असू देत त्याच्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि बाकीच्या सगळ्या सहकार्यांनी त्या ठिकाणी केलं आज आपल्याला आपल्या भागामध्ये विकास करायचा आमच्या आप्पा बसलेले तिथे आपण काय भाषण करता येत नाही भाषण करता येत नाही पण बसून आपण बोलतात ना ते दोन दोन तास उठता उठ येत नाही अशा प्रकारच म्हणतात रुरल विजडम इंग्लिश मध्ये म्हणतात आणि हे जे ग्रामीण शांतपण आहे हे शांतपण किंवा विजडम हे आपल्यापर्यंत आपल्या पुढच्या पुढी पर्यंत काम आपल्याला करायचं मला आनंद एका गोष्टीचा आहे की मी ज्या वेळेला राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेला मुलींच्यावर आणि महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात शिक्षा करण्यासाठी एक नवीन प्रकारचा कायदा काय म्हणता तू शक्ती विधेयक हा पूर्वी कायदा होता पण कोणी काही चूक केली तर त्याला शिक्षा होत नव्हती आणि गृहमंत्री म्हणून ज्या वेळेला शक्ती कायदा झाला त्याच्यावर सही शेवटची सही ही, ही दिलीप वळसे पाटलांची झालेली <प्थाँगा> आणि अतिशय कडक असा कायदा कोणाची हिंमत होणार नाही अशा प्रकारचा कायदा आज आपण आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मंजूर केला आणि त्याच्यामधून तो माननीय राष्ट्रपतींच्याकडं सहीला पाठवलेला अजून राष्ट्रपतींच्याकडून त्याच्यावर सही होऊन तो कायदा आला नाही पण ही आज ना उद्या काहीतरी अडचणी असतील आणि या सगळ्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे वेळ कमी आहे आपल्या सभेची वेळ कमी आहे आणि म्हणून अधिक बोलण्यापेक्षा मी तुम्हाला फक्त एकच प्रार्थना करतो की तुमचं सगळ्यांचं बहुमूल्य मत हे मला आपण द्यावं आणि मला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जाण्याची संधी द्यावी आता मी अठरा तारखेला आपली मंचरला समारोपाची सभा होणार आहे आमदार अमोल मिटकरी आणि बाकीचे काही मान्यवर त्या सभेला मार्गदर्शन करायला येणार आहेत आणि त्या सभेला सुद्धा आजच्या सारखाच प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी द्यावा अशा प्रकारची विनंती मी करतो काही महिलांनी लाईट लावले मला मला थांबवायला लावलेत का कशाला लावलेत मला माहीत नाही आणि मग मला थांबवायला लावले नसतील आणि पाठिंब्यासाठी असते तर मग काहीच महिलांनी का लावले सगळ्या महिलांनी का नाही सगळ्या महिलांनी आपले हे लाईट का